सकल धनगर समाजातर्फे सुभाषनगर रस्त्यावर ठिय्या मारून चक्काजाम आंदोलन. तहसीलदार यांना निवेदन देऊन आरक्षण अंमलबजावणी झाली नाही तर तीव्र आंदोलन करण्याचा इशारा राष्ट्रवादी ajitpawar गटाचे महादेव दबडे यांचा पाठिंबा. सकल धनगर समाज सुभाषनगर यांच्या वतीनं सुभाषनगर चौक येथे ठिय्या मारून चक्काजाम आंदोलन करण्यात आलेलं आहे. धनगर आरक्षण अंमलबजावणी करण्यासाठी दिरंगाई करणाऱ्या राज्य सरकारचा निषेध व्यक्त करून जोरदार घोषणाबाजी करण्यात आली आहे. माजी पंचायत समिती सदस्य किरण बंडगर, गुंडेवाडी सरपंच आनंद गडदे, पैलवान दादासाहेब धडस यांच्या नेतृत्वाखाली आंदोलन पार पडले. सुभाषनगर चौक येथे धनगरी ढोल, पिवळे झेंडे घेऊन जय मल्हारच्या घोषणा देण्यात आल्या आणि या आंदोलनामुळे मिरज ते मालगाव, तासगाव फाटा ते टाकळी वाहने जागेवर थांबल्याने वाहतूक ठप्प झाली होती. तहसीलदार अपर्णा मोरे धुमाळ या तोवर जागेवर येऊन निवेदन स्वीकारणार नाही तोवर चक्काजाम करू असा पवित्रा आंदोलकांनी भर चौकात ठिय्या मारला होता. या आंदोलनात सर्व समाजातर्फे तसेच राष्ट्रवादी ajitpawar गटाचे विधानसभा क्षेत्रप्रमुख महादेव दबडे यांनी पाठिंबा दिला होता. मागण्या मान्य न झाल्यास तीव्र आंदोलनाचा इशारा किरण बंडगर, राष्ट्रवादी ajitpawar गटाचे मिरज विधानसभा क्षेत्रप्रमुख महादेव दबडे यांनी दिला आहे. रावसाहेब लोखंडे, मनोज नांद्रेकर, बंडू कुल्लाळ, अर्जुन तोडलकर, सचिन कांबळे, सुमेलान मुजावर, भगवान केसकर, रवींद्र मोहिते, पंकज शिंदे, आप्पासाहेब आवळे यांच्यासह धनगर समाजाच्या महिला उपस्थित होत्या.
समाजाचं आंदोलन चालू आहे. त्या आंदोलनाच्या निमित्तानं सुभाषनगरमध्ये इथंही धनगर समाजाच्या वतीने जे आंदोलन झालेलं आहे त्या आंदोलनाला आमचा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी मिरज विधानसभा क्षेत्राच्या वतीने जाहीर पाठिंबा देत आहे.
धनगर समाजाला ST आरक्षणापासून 70 वर्ष झालं धनगर समाजावर जो अन्याय केला जातोय त्या निषेधार्थ आज महाराष्ट्रभर रस्ता रोको आंदोलन चालू आहे. त्या रस्ता रोको आंदोलनाचा एक भाग म्हणून सुभाषनगर चौकामध्ये आज रस्ता रोको आंदोलन घेतलेलं आहे. हे आंदोलन आता शांततेत पार पडलेलं आहे, पण सरकारनं जर आमचा विचार इथून पुढे जर नाही केला तर हे आंदोलन तीव्र होईल, याला पूर्णपणे सरकार जबाबदार असेल असं आम्ही मिरज तालुक्याच्या वतीनं, SANGLI जिल्हा धनगर समाजाच्या वतीनं सांगतोय की सरकारनं आमचा लवकरात लवकर विचार करावा आणि जर विचार नाही केला तर येणाऱ्या विधानसभा निवडणुकीत आमची ताकद काय आहे हे आम्ही सरकारला दाखवून देऊ. हे आम्ही सरकारला या रस्ता रोको आंदोलनाद्वारे इशारा देतोय. हे सरकारनं लवकरात लवकर काय आहे त्या धनगर समाजाच्या आमच्या मागण्या जर मान्य नाही केल्या तर आम्ही आमची ताकद या सरकारला येत्या विधानसभेला दाखवून देऊ. कुठलं सरकार आणायचं आणि कुठलं नाही हा महाराष्ट्रात ठरवणारा समाज म्हणजे धनगर समाज आहे. कुणाची सत्ता येईल, कुणाची येईल, हा धनगर समाज ठरवणार आहे. त्यामुळे सरकारनं लवकरात लवकर निर्णय घेऊन आम्हाला ST प्रवर्गामध्ये आरक्षण द्यावं एवढीच आमची विनंती आहे.
गेले 70 वर्ष आमच्या धनगर समाजाला एसटीने आरक्षण पासून वंचित ठेवलेलं आहे. या सरकारचा निषेध करण्यासाठी आज आम्ही इथं सर्व धर्मीय यांनी आम्हाला धनगर समाजाला पाठिंबा देऊन रस्ता रोको आंदोलन केलेलं आहे. तर मुख्यमंत्री साहेबांना आम्ही तहसीलदार मॅडमच्या मार्फत आम्हाला त्वरित आमचे एसटीचे आरक्षण मिळावं आणि अन्यथा येणाऱ्या निवडणुकीत या सरकारला त्यांची जागा धनगर समाज दाखवून देईल म्हणून आम्ही आज हे तीव्र आंदोलन घेतलेलं आहे. याच्या पुढेही जर आम्हाला त्वरित एसटीचे दाखले नाही दिले तर या सरकारचा आम्ही निषेध करतोय आणि त्वरित आम्हाला दाखले मिळावेत अशी मी सरकारला विनंती करतोय. जर आम्ही रस्ता रोको आंदोलन सर्व धर्मियांच्या वतीनं, यात मुस्लिम समाज आहे, बौद्ध समाज आहे, मातंग समाज आहे, सर्व समाजांना आम्हाला बारा बरोदाराने आम्हाला धनगर समाजाला पाठिंबा देऊन हे आंदोलन यशस्वी करण्यासाठी रस्ता रोको केलेला आहे. यापुढे जर सरकारने आमची दखल नाही घेतली तर आम्ही तीव्र याच्या पुढे आंदोलन करू. येणाऱ्या निवडणुकीत आम्ही नाहीतर धनगरांची ताकद या सरकारला दाखवू.
Bureau report, SBN Marathi, Miraj.